एका व्यक्तीच्या पोटात दुखत होतं म्हणून तो डॉक्टरकडे गेला. डॉक्टरांनी या व्यक्तीची तपासणी केल्यावर त्यांना धक्का बसला. डॉक्टरांनी ऑपरेशन करून या व्यक्तीच्या पोटातून असं जे बाहेर काढलंय ते पाहून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर डॉक्टरांनी ऑपरेशन करून या व्यक्तीच्या पोटातून चक्क जिवंत मासा बाहेर काढलाय. मेट्रो युकेनं याबाबतचं वृत्त दिलंय. यामध्ये एका 34 वर्षीय व्यक्तीच्या पोटात दुखत होतं. वेदना असह्य झाल्यानं हा व्यक्ती रुग्णालयात गेला. डॉक्टरांनी तात्काळ या व्यक्तीचा अल्ट्रासाऊंड आणि एक्स-रे तसंच अनेक वैद्यकीय तपासण्या केल्या. या व्यक्तीचे मेडिकल रिपोर्ट पाहून डॉक्टरही हडबडले. मेडिकल रिपोर्टमध्ये या व्यक्तीच्या पोटात मासा दिसून आला. डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी या व्यक्तीच्या पोटातून जिवंत मासा बाहेर काढलाय. हा मासा 30 सेंटीमीटर लांबीचा आहे. पोटात दुखण्यासह या व्यक्तीला पोटात काहीतरी हालचाली जाणवत होत्या, मात्र त्याला नेमकं काय होतंय हे लक्षात आलं नाही. मासा पोटात असल्यामुळे या व्यक्तीच्या पोटाला सूज आली, तसंच त्याला असह्य वेदना सुरू झाल्या. पोटदुखीची तक्रार घेऊन आलेल्या या व्यक्तीच्या पोटातून डॉक्टरांनी जिवंत मासा बाहेर काढलाय. मात्र मासा या व्यक्तीच्या पोटात कसा गेला असा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर गुदद्वारातून माशानं व्यक्तीच्या शरीरात प्रवेश केला असावा, त्यानंतर आतड्यांद्वारे हा मासा पोटात गेला असावा अशी शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. अशा प्रकारे पोटात जिवंत मासा सापडणं हा अत्यंत दुर्मिळ प्रकार असल्याचं डॉक्टर फाम मॅन हिंग यांनी सांगितलेलं आहे.